नंदू साहेबांचं आगमन झालं या स्टेजवरती. आणि कुस्ती मैदान चालू आहे. जबरदस्त कुस्त्यांचा थरार.
हे समोरचे बसून घ्या, समोरचे बसून घ्या, समोरचे बॅरिगेटच्या समोर बसलेले सर्वांनी बसून घ्यायचं आहे. मागच्या लोकांना दिसलं पाहिजे. समोरचे बसून घ्या सर्व. हे पैलवान मंडळी बसून घ्या, मध्ये जे उभे होते बसून घ्या.
हॅलो, सिल्लोड महोत्सवाला आलेली सर्व गर्दी आहे. जनसमुदाय आलेला, जनसागर जमलेला आहे. जनसागराचा महासागर झालेला आहे. आणि समीर साहेब आता महासागराला उधाण येणार आहे बरं का. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय लोकनेते कॅबिनेट मंत्री सन्माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आणि त्यांच्या संकल्पनेतून हे भव्य जंगी कुस्ती मैदान भव्य राज्यस्तरीय दंगल
हे समोरचे बसून घ्या, बॅरिगेटिंगच्या समोरचे ते बसून घ्या. बॅरिगेटिंगला हात लावून जे बसलेले, ते बॅरिगेटिंगला हात लावून नाही ते सर्व बसून घ्या खाली, तेव्हा मागच्यांना दिसेल.
बॅरिकेड
बसा खाली. समोर जे बॅरिगेटिंगला हात लावून उभे आहेत ते सर्वांनी बसून घ्या, नाही तर त्यांच्या जागेला ते बसतील समोर.
आणि कृष्णा
बसा खाली सर्व.
आधारे आणल्याचा पैलवान विजय झाला. यानंतर ऋषिकेश दराडे दुसरा पुकार आणि गणेश गडरी दुसरा पुकार. आपण लगेच मैदानावरती यायचं. हो, पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असतो बर का, याची जरा नोंद घ्या. सिल्लोड तालुक्याचा हत्तीचा पोरगा ऋषिकेश दराडे या तालुक्याचा उगवता तारा आणि अस्सल हिरा मानाचा तुरा. गणेश गडरी पुन्हा ऋषिकेश जरारे भारत माता व्यायामशाळा आईला वरती जा की जरा आहे बाबा. गणेश गडरी आपल्याला दुसरा पुकार.
ते डाव्या साईडला कॅमेरामन जे उभे असलेले ते ट्रॅक्टरच्या बाजूचे, बाकी खाली व्हा. जे कॅमेरामन आहे ते थांबा, बाकी खाली व्हा. मागच्या लोकांना दिसू द्या जरा.
शबास आहे. गणेश गडरी आलाय. कदीर शाह साहेब, एक तालुक्याची कुस्ती आली बर का ऋषिकेश जरारे आणि गणेश गडरी अशी कुस्ती आता जोडून घ्या. समीर साहेबांच्या शुभ हस्ते या कुस्तीला सलामी दिली जाणार.
हो, सर्व बाहेर व्हा, बाकी पंच पंचांचा निर्णय अंतिम राहील.
मैदानात गोंधळ नका करू, मैदानात गोंधळ करू नका,
कोणी मैदानात जाऊ नका. काय अडचण असेल काही अडचण असेल तिकडे अपील करा, परंतु कोणी मध्ये जाऊ नका.
मैदानात मैदानात गोंधळ करू नका. पंचाला भेटल्याशिवाय कुस्तीला सुरुवात करू नका. पंचाला विचारा. कदीर साहेब, समीर साहेबांच्या शुभ हस्ते एक तालुक्यातली चांगली कुस्ती आली ऋषिकेश जरारे आणि.